नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस. बाजार समिती धाराशिव, आवक आलेली एक हजार दोनशे सतरा नग, कमीत कमी दर आले तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले तीन हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली नऊ हजार चारशे नग, कमीत कमी दर आलेत पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर आलेत नऊ हजार रुपये, सरासरी दर राहिलेत सात हजार रुपये. बाजार समिती खेड, आवक आलेली दोन हजार पाचशे नग, कमीत कमी दर राहिलेत पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत सात हजार रुपये, सरासरी दर राहिलेत सहा हजार रुपये. बाजार समिती खेड चाकण, आवक आलेली आठ हजार नऊशे नग, कमीत कमी दर राहिले चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत पाच हजार रुपये, सरासरी दर राहिले चार हजार पाचशे रुपये. बाजार समिती श्रीरामपूर, आवक आलेली एक हजार पाचशे नग, कमीत कमी दर राहिलेत पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत तीस रुपये, सरासरी दर राहिलेत वीस रुपये. बाजार समिती राहता, आवक आलेली एक हजार एकशे पन्नास नग, कमीत कमी दर राहिलेत सहा रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत तीस रुपये, सरासरी दर राहिलेत अठरा रुपये. बाजार समिती कळमेश्वर, आवक आलेली आठ क्विंटल, कमीत कमी दर राहिलेत पंधरा हजार पासष्ट रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत सोळा हजार रुपये, सरासरी दर राहिलेत पंधरा हजार पाचशे पंचेचाळीस रुपये. बाजार समिती अकलूज, आवक आलेली एक हजार आठशे नग, कमीत कमी दर राहिले तीस रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत पंचेचाळीस रुपये, सरासरी दर राहिले चाळीस रुपये. बाजार समिती सोलापूर, आवक आलेली दोन हजार सातशे वीस नग, कमीत कमी दर राहिलेत एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर राहिले तीन हजार पाचशे रुपये, सरासरी दर राहिले दोन हजार पाचशे रुपये. बाजार समिती जळगाव, आवक आलेली सव्वीस क्विंटल, कमीत कमी दर राहिले सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत बारा हजार रुपये, सरासरी दर राहिलेत नऊ हजार रुपये. बाजार समिती पुणे, आवक आलेली त्र्याऐंशी हजार चारशे पंच्याहत्तर नग, कमीत कमी दर राहिलेत पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत पंचेचाळीस रुपये, सरासरी दर राहिले तीस रुपये. बाजार समिती पुणे मोशी, आवक आलेली अकरा हजार दोनशे नग, कमीत कमी दर राहिले चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत पन्नास रुपये, सरासरी दर राहिलेत पंचेचाळीस रुपये. बाजार समिती नागपूर, आवक आलेली एकशे वीस क्विंटल, कमीत कमी दर राहिले दहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर राहिले सतरा हजार रुपये, सरासरी दर राहिले पंधरा हजार पाचशे रुपये. बाजार समिती मुंबई, आवक आलेली पाचशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर राहिले तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर राहिले चार हजार रुपये, सरासरी दर राहिले तीन हजार पाचशे रुपये. बाजार समिती भुसावळ, आवक आलेली पाच क्विंटल, कमीत कमी दर राहिले अकरा हजार रुपये, जास्तीत जास्त दर राहिले पंधरा हजार रुपये, सरासरी दर राहिले पंधरा हजार रुपये. बाजार समिती मंगळवेढा, आवक आलेली एक हजार दोनशे पाच नग, कमीत कमी दर राहिले चौदा रुपये, जास्तीत जास्त दर राहिले चाळीस रुपये, सरासरी दर राहिले पंचवीस रुपये. बाजार समिती रत्नागिरी, आवक आलेली एक हजार पाचशे नग, कमीत कमी दर राहिले चार हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर राहिले पाच हजार रुपये, सरासरी दर राहिले चार हजार आठशे रुपये. धन्यवाद.